हेलो दोस्तों, कैसे आप? स्वागत है आप सभी का फिर से हमारे एक नए ब्लॉग में। तो दोस्तों, जैसा कि अभी हम आए हमारे गांव में, विसरोली में, हमारा जो कंस्ट्रक्शन का काम है, श्री कंस्ट्रक्शन का काम, वो भी यहाँ पे चालू है। और यहाँ के कुछ लेबर है यहाँ पे <laughs> दिख रहे हैं। चलिए आपको मिलाते हैं श्री कंस्ट्रक्शन के लेबर को, कैसा काम है देखते हैं इनका। हा, इथं जितेश भाऊ माल कालवणं बरोबर सेटिंग लावणं चालू आहे। जितेश भाऊ, जेवण झालं काय भाऊ?
नाही ना, उपाशीच आहे. थोडा टाक विकास.
जेवण व्हायचं आहे म्हणते भाऊचं। विकास भाऊ माल टाकून राहिले।
माणुसकी जराशी.
माणुसकी टाका म्हणते। जितेश भाऊ पुरा मेहनतनं काम करून आले।
दे ना बे थोडा.
आपल्या गावाला असेच मजुरीची गरज आहे। हां, अशीच मालकाची गरज आहे। <laughs> विकास भाऊ जोशमध्ये हसू हसू काम करायचा इच्छा द्यायची होऊन राहिली वाटते।
लावतो बे.
झालं ना, झालं.
वॉटर लेवल चेक केली.
काम म्हणजे भाऊचं बम खतरनाक असते। लोक वेटिंगवर आहे, कामी कामावर येऊ का, कामावर येऊ का, लोक वेटिंगवर आहे। हे पण एक हे असे पोट्टेच्यानं कसं आहे, याच्या इकडे पाहा लागते। मग म्हणते घरी तेलाले पैसे नाही आहे। त्याच्यानं विचार करू करू भाऊ बरोबर हिशोबशीर काम घेते।
एवढा भरतो का?
नाही, भर ना बरोबर. हाईटच्या हिशोबाने. आपली हाईट पाहिजे हे एवढी. ठीक आहे.
हाईट.
पहिले अर्धा भाग थोडा उचलून दिले.
हे आमचे मिस्त्री भाऊ मान्य श्री बाबूरावजी भोकरे, हे आमचे
श्री बाबूराव
जगप्रसिद्ध मिस्त्री आहे। हा, इंडिया हे सुपरवायझर होते. जगातील टॉप 10 मध्ये याचं नाव आहे. इंजिनिअरिंगमध्ये खूप
सर्वात लास्टून पहिला नंबर आला.
सर्वात लास्टून मग खतरनाक काम आला यायचा. टाकून राहिले माल. हे मजदूर युनियनचे अध्यक्ष
मिस्टर सागर भोकरे.
सागर भाऊ भोकरे. काही म्हणणं आहे का भाऊ? मजदूरकडे काही वाके वाके चालू आहे का?
वाके फाके नाही करत.
काही शोषण वगैरे चालू आहे का इकडे?
आता आमचं या मुद्द्यानंतर आमचं हे वाढणार आहे.
अच्छा.
काय पगार?
पगार वाढणार आहे का?
हो.
किती वाढ होणार आहे?
600 रुपये रोज.
अरे, 600 रुपये रोज होणार आहे म्हणते भाऊ.
एका माणसाला 2000 रुपये भत्ता.
अरे जी, जमते.
प्रति माणूस.
हो काय? बोनस वगैरे मिळणार आहे का मग?
हो, हो, दिवाळीला.
दिवाळीला मिळणार का?
30-30 हजार रुपये.
30-30 हजार रुपये. आपल्या मालकाला काही पुरणार काय मग?
हो, हो. श्री कंस्ट्रक्शन 2025 पासून वाढणार.
वाढणार आहे का? बजेट वाढला वाटते मग, आहे ना?
वाढणार, हो.
काही अर्ज केलता का मोदी मोदीकडे कुकडे?
नाही, नाही, तायडे साहेबांना. मोदीकडे अधिक जायचं आहे.
आहे का? आमदार साहेबाला दिला मग तुम्ही अर्ज?
हा.
बरोबर आहे मग. वाढणार आहे मग, आहे ना?
हा.
बरोबर आहे.
मग पण वाढणार.
हा. मग चांगला गोष्ट आहे मग हे तो. काय?
टाका, टाका.
माल टाकणं चालू आहे भाऊचं. सागर भाऊ, मजदूर युनियनचे अध्यक्ष, यांना आवाहन केले आहे. 600 रुपये भत्ता होणार म्हणे मजुरी.
हा, चालले भाऊ, ऋषी भाऊ.
एक शॉट बरोबर.
चालू आहे भाऊ, तर असं माल टाकत असते भाऊ. काम एकदम क्वालिटीचं आहे भाऊ. तुम्हाला जर कोणाला जर वावरातले बांधायचे असेल, काय रे, कंपाऊंड वगैरे, तो भाऊ अभिजित खंडारे यांचा नंबर मी इथं टाकून देणार तुमच्यासाठी, कॉन्टॅक्ट करून घ्यायचा.
सुदाम भाऊचा टाका लागेल.
हो. आपले मालक सध्या अभिजित खंडारे आहे. हे कामं पाहिजे सगळे इकडले.
बस, बस, आणखीन काय निवडून?
काम चालू आहे भाऊ. मोहन भाऊ, काही तुम्ही सांगून द्या काही.
काय माहिती.
भाऊ, कामाचं टेन्शन नाही आहे, आपल्याकडे स्वतःची गाडी आहे आणि स्वतःचे मिक्सर मशीन आहे, त्यामध्ये काही टेन्शन नाही आहे. काम म्हणजे आज तुम्ही काम द्या आणि 2 दिवस काम खतम करा, एवढं फास्ट काम आमचं होणार आहे. कामाचं काही टेन्शन नाही आहे. मिक्सर मशीन आहे भाऊचं, पहा, मिक्सर मशीन इथं ठेवलेली आहे, एकदम आरामशीर उभी आहे, काही वांदा नाही त्याचा. इकडे काम चालू आहे भाऊ. आम्हाला हे काम भेटलं आहे भाऊ धरणावरचं, धरणावरचं काम आहे. आम्ही आलो म्हणून कोण लोक येऊन नाही राहिले इथं. आम्हाला वाटलं कामं चालू आहे इथं तर पोऱ्या वोऱ्या येणार तर चांगला मजा येणार. हे कामं चालू आहे.